नमस्कार, मी सुहास अशोकराव जांभळे, इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना, इचलकरंजी वासियांना येऊ येऊ घातलेल्या या दिवाळीच्या संदर्भात सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि या दि- दिवाळीनिमित्त आपणा सर्वांना सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, चांगले आरोग्य लाभो हीच मी आई तुळजाभवानी प- चरणी प्रार्थना करतो. तसेच येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवारांना आपण जास्तीत जास्त सहकार्य कराल अशी मी आपल्याकडून अपेक्षा ठेवतो आणि येणाऱ्या निवडणुकीनंतर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार असतील, सर्व नगरसेवक असतील, आपल्याला सर्व नागरिक सुविधा देण्यासाठी ही बांधील असतील आणि आरोग्य असेल, लोकांचं आरोग्य असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, सर्व प्रश्न सो- तत्परतेने सोडवण्याचं काम आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल एवढे मी तुम्हाला सांगतो.